आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अकरावं, स्वामींची सारस्वत संपदा याचा भाग पंधरावा. चांगदेव पासष्टी. चांगदेव पासष्टी हा फक्त पासष्ट ओव्यांचा पत्ररूपाने लिहिला गेलेला प्रबंध आहे, तरी त्याला ग्रंथाची योग्यता प्राप्त झालेली आहे. ते एक उपनिषदच म्हणा ना. बचकभर दिसणाऱ्या सूर्यबिंबात ब्रह्मांडाला पुरून उरणारं अमाप तेज जसं साठवलेलं आहे, त्याचप्रमाणे ज्या आत्मबिंबाचा विश्व हा पसारा आहे ते आत्मबिंब जणू या पासष्ट ओव्यात केंद्रित होऊन प्रकाशत आहे असं त्याचा विस्तार करताच प्रत्ययाला येऊ लागतं. चांगदेव या चौदाशे वर्षांच्या योग्यानं जो कोरा कागद पत्र म्हणून पेढीवर पाठवला, ती जणू आपलं आत्मधन हस्तगत करण्यासाठी ज्ञानोबांच्या पेढीवर वटवण्याकरता पाठवलेली दर्शनी हुंडीच ठरली. ज्ञानोबांनी पासष्ट ओव्यात कैवल्य कनकाचं दान त्याला प्रदान करून त्याच्या घरी ज्ञानसंपत्ती चालून जाईल असं केलं आणि चांगया पुढत पुढती घरा आलिया ज्ञानसंपत्ती वेद्य वेदकत्वही अतीती पदी बैसे असं जन्माचं फळ त्याच्या पदरात घातलं. अशा या लोकोत्तर ग्रंथावरही स्वामींनी दुजी सृष्टी निर्माण करून ज्ञानदेव चांगदेव यांच्या संवाद संगमाचं स्नान मानसन्मानपूर्वक सर्वांनाच लाभेल असा आधुनिक मराठीचा अभंग असा घाट बांधला आहे. अशा प्रकारे ज्ञानेश्वरांच्या प्रस्थानत्रयीवर ज्ञानेश्वरी, अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी यावर त्यांनी सुबोध अनुवाद लिहून मराठी सारस्वत संपदेत संपन्न भर घातली आहे. चांगदेव पासष्टी या ग्रंथाच्या उपसंहारात्मक ज्या अभंग पंक्ती स्वामींनी लिहिल्या आहेत तेवढ्याच इथं उद्धृत करीत आहे. चांगदेवासंगे ह्यापरी निशब्द केला जो संवाद ज्ञानदेवे, तया संवादाचा अभंगी सुबोध झाला अनुवाद गुरुकृपे. गुरुकृपे ऐसे लाधले हे ज्ञान करावे जतन भक्तिभावे. भक्तिभावे ह्याचे घडता चिंतन तुटेल बंधन प्रपंचाचे. प्रपंचाचे बंध तुटोनिया जीवा लाभेल विसावा आत्मरूपी. आत्मरूपी सुख भोगिता अमूप व्हावे सुखरूप स्वामी म्हणे.
तीन प्रवचनं. या अगदी छोट्याशा पुस्तकात स्वामींची टेप रेकॉर्ड केलेली तीन प्रवचनं छापलेली आहेत. त्यात स्वामींनी ज्ञानेश्वर, तुकाराम आणि रामदास इत्यादी संतांच्या उपदेशाचं सार स्वानुभवानं प्रकट केलं आहे. स्वरूप पत्रमंजुषा. श्री स्वामींनी लिहिलेल्या काव्यरूप अशा पत्रांचा हा संग्रह आहे. प्रत्येक पत्राचा विषय ध्यानी घेऊन सहा पोट विभागात त्याचं वर्गीकरण करून स्पष्टीकरणही देण्यात आलेलं आहे आणि संकलकांनी अभ्यासपूर्ण असं चिंतनही लिहिलेलं आहे. अशा प्रकारच्या रेखीव मांडणीमुळे सत्कर्म, उपासना, तत्वज्ञान, सांप्रदायिक उपदेशांचं स्वरूप वाचकांना समजून घेणं सुलभ झालंय. स्वामींच्या पत्रांना ग्रंथरूप देण्याचं कार्य त्यांचे शिष्य सांप्रत कोल्हापूर इथं वास्तव्य करणारे श्री स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी केलंय. या पत्रमंजुषेत त्याबद्दल त्यांनीच यथार्थ वर्णन केलं ते असं: कोणत्याही परमार्थ जिज्ञासूला या पत्रातून शुद्ध परमार्थातील पुढचा मार्ग उजळून दिसेलच, परंतु विशेषतः ज्यांनी त्वमेव सर्वं मम देव देव अशा पूर्ण शरणागतीनं श्री स्वामींच्या चरणी मस्तक ठेवला आहे, अशा प्रत्येक सांप्रदायिकाला स्वरूप साक्षात्कार होण्यासाठीच नव्हे तर कृतार्थ संसारी जीवनासाठी सुद्धा आवश्यक ते सर्व मार्गदर्शन या पत्रवाङ्मयात मिळेल, यात तिळमात्र शंका नाही. ही पत्रमंजुषा म्हणजे श्री गुरूंची खरी खरी वाङ्मय मूर्ती आहे. स्वामींची एकूण पद्यरचना वीस हजार कडव्यांच्या आसपास आहे. विसाव्या शतकात विसाव्याचं असं हे विश्रांतीस्थान निर्माण झालं आहे. लुटा लुटा संतजन अमूप हे राशी धन म्हणून बोट दाखवण्याचं काम या प्रकरणानं पार पाडलं आहे. परमार्थ पंथाच्या पथिकांना ही पाऊल वाटच आहे. यात प्रवेश करताच निश्चळपणेची धनुर्धरा चालणे येथींचे असं भगवत वचन प्रत्ययाला येईल. स्वस्थ राहूनच मार्गस्थ व्हावं, न चालताच चालणं घडावं, आपल्याकडेच मुक्कामाला यावा असं हे संसाराचा प्रवास संपवण्याचं सुलभ साधन आहे. याला गुरुकृपेचं पाठबळ साधकांना सहजच लाभेल असं भगवत वचन आहे.
या भागाबरोबरच स्वामींची सारस्वत संपदा या अकराव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण बाराव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.